नमस्कार भावांनो, तुमचा Divesh भिंगारकर यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आपण आता रामेश्वरमध्ये, रामेश्वरपूरमधल्या मणी दर्शनासाठी आपण निघालेलो आहे सकाळच. मणी दर्शन करण्यासाठी आम्ही त्या लाईनीत लागलेलो आहेत. आता मंदिरात आलेलो आहे. आता पोचलेलो आम्ही गाभागृहामध्ये. आपलं दर्शन झालेलं आहे आता. आता आपण अग्नितीर्थ स्थानाकडे चाललेलो आहेत. तिथं आपण जाऊन मस्त की समुद्रात स्नान करायचं आहे. त्यानंतर परत आपण लगेच बावीस कुंड जाऊन स्नान करायचं आहे. तर आपण लवकरात लवकर जाऊ तर परत मन. चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहेत अग्नितीर्थ स्थानच्या इकडं. आता इथं आपण स्नान करू आणि मग इथून जाऊ बावीस कुंडामध्ये स्नान करू. तसे इकडे पब्लिक स्नान करतच आहे. आता आम्ही आलेलो आहेत स्नान करायला आणि पाठी आपल्या रोहित आहे आणि एक आपल्या इथे नवीन मित्र भेटले आपल्याला, तो सोबत आहे आपल्या. आता आपण अग्नितीर्थ स्थानावरून निघालोय स्नान करून. आता चालू आपण बावीस कुंडामध्ये स्नान करायला आणि समोर आपलं मंदिर आहे, आपण तिकडे चाललो आता. आता बावीस कुंडामध्ये आंघोळ करायला आम्ही लागलेलो आहेत लाईनीला. चला मित्रांनो, बावीस कुंडामध्ये स्नान करायसाठी आम्ही लागलो लाईनीला. आता बघू आपल्याला किती वेळ लागतोय. आता सात नंबरच्या कुंडात आम्ही आलोय स्नान करायला. बा एकोणीसवे कुंडावर लागलेलो आता. बावीस कुंडामध्ये स्नान करून झालेलं आहे आपला. आता कपडे चेंज करू आणि डायरेक्ट थेट मंदिरात जाऊ. चला मित्रांनो, आता आम्ही झालो फ्रेश, मस्त लुंगी आणि बनियन घालून, बाकी सगळे कपडे घातलेले आहेत.
आज कपडे धुतो आईची.
चला आता आम्ही सगळेजण निघालो दर्शनाला.
आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण इकडून रूमवर रूमवर जाऊन नाश्ता वगैरे करू थोडाफार. आम्ही रूम चेकआउट करून निघालोय. आता आम्ही चाललो राम सेतूला.
सेल्फी स्टिकचा हजार मार.
चला मित्रांनो, आपण दोन्ही साईडला आपल्या साईडला समुद्र आहे, बघू शकतो तुम्ही. आणि दोन सम-, दोन समुद्राच्या इथून रस्ता निघालाय धनुष्यकोडीला जायला. बाहेरचा क्लायमेट बघू. हा आहे बंगालचा उपमहासागर आणि हा आहे आपला अरबी समुद्र. दोन समुद्राच्या मध्येतून हा रस्ता चाललाय राम सेतूला.
आम्ही आता माझ्या घेण्यात खास यो विचुंब्याचा सागर आहे आणि हा देवाचा सागर आहे. चला. राजू सागर घाटे, सागर वाघमारे.
आम्ही आता पोहोचलो राम सेतूला. या साईडला आहे बंगालचा उपमहासागर आणि या साईडला आहे अरबी समुद्र. आणि या दोन समुद्राच्या मधीत हा रोड चाललेला आहे. आता आपण पुढे जाऊन बघूया. आम्ही आता आहेत भारताच्या लास्ट स्टॉपाला धनुष्यकोडीला आणि इथून श्रीलंका काहीतरी चोवीस किलोमीटर काहीतरी लांब आहे. याच्यामध्ये सगळा उलटा दिसतो बघा. <laughs> कसा पण करा उलटाच दिसते तरी. आंटीकडे मस्त सगळ्या गोष्टी घेण्यात गेले. आम्ही पण थोड्याफार गोष्टी घेतल्यात. हा आम्ही आलोय भारताच्या लास्ट बाउंड्रीवर राम सेतूला आणि फुल पब्लिक आहे इकडं. पाशा आपला फोटो काढतोय
कटप्पा कटप्पा
रोहित भाऊ. थोडीफार इथं आम्ही आंटीचे शॉपिंग केलेली आहे.
हे कटप्पाने बदल किती?
आंटी श्रीलंका कितना किलोमीटर? One eight forty. आहे भारताचा लास्ट टोक राम सेतू.
ये मिट्टी के नीचे बीस मीटर अंदर राम सेतु पुल बनाया, राम सेतु राम जी। ये मिट्टी के अंदर फिर पानी बहुत पीछे जमीन के ऊपर एक काला वाला खंबा, थर्टी थ्री लेकर start point, Mannar island light house, Hindi में खंबा बोल रहे हैं। अभी दिख गया? नहीं दिख गया। अभी दिख गया? ऊपर देखा ऐसे अठारह किलोमीटर दूर यहाँ से।
नहीं है ना चेंज, इसलिए आपको मस्त मच्छी पकडतात. मच्छी भेटलेली आहे ना. आता आम्ही निघालेलो आहेत राम सेतूवर ना आणि इथून आता आम्ही जाणार आहेत कन्याकुमारीला. तर तुम्ही इकडे जर कधी आलात तर आपली भारताची लास्ट बाउंड्री जी राम सेतू आहे तिकडे नक्की या आणि व्हिजिट देऊन बघा. खूप सुंदर असे इकडे बीच आहेत आणि रोड तर काय दोन समुद्राच्या मध्ये तो रोड आहे इकडे यायला. आणि हा स्टेशन आहे, सगळे टुरिस्ट लोक थांबलेत. एक नंबर व्ह्यू आहे बघा. मच्छीच्या बोटी लागलेले धक्क्यावर. चला मित्रांनो, आता आम्ही ऑन the way, आम्ही चालू आहोत कन्याकुमारीला आणि मस्त पवनचक्की बघू शकतो आम्ही फिरतोय. आणि लय ऊन आहे इकडं पूर्ण, नुसता रेगिस्तान कसं आहे तसंच तरच आहे इकडं, नुसता कडक ऊन लागतंय. मामा बघा
मामा आज नाही
कोंडा घेऊन चालला कोंडा. ए ए मामा ठोकशील.
कुमारीच्या दिशेने भेटू नंतर. चला मला गाडी चालू द्या. कडक.
माझे साहेब फुल फॉर्मला आहेत. फक्त आम्हाला तर जेवायला हॉटेल बघायचं आहे. पोरांना खूप भूक लागलेली आहे. हायवे लागले बोलतो हॉटेल भेटेलच. चला पण जेवायला बघूया कुठं थांबू आपण आता. चला मित्रांनो, आता आम्ही थांबलेलो आहोत आणि आम्हाला एकशे वीस किलोमीटर नंतर हॉटेल भेटलेले आहे जेवायला. आपण जाऊ चला आतमींना काहीतरी ऑर्डर करू आणि जेवून घेऊ. स्टार्टर तर आलेलं आपला पनीर चिली, टेस्ट करून बघूया. जिरा राईस पण आलेलं आहे आपलं मस्त की. चला मित्रांनो, मस्त की जेवण आपण निघालेलो आहे आता. ज्याने जेवायला खूप छान होता, मस्त पोट भरून जेवून घेतलं आम्ही. आता आम्ही निघालोय कन्याकुमारीला. पाटील शेठ मस्त गाडी चालतात आणि सगळी मंडळी आपली बसली. अरे रोहित शेठ गेलेत मागं कोपऱ्यात बसायला.
त्यांना कन्या कन्याकुमारीला पाच वाजेपर्यंत पोहोचवायचा आम्ही टार्गेट ठेवलेला आहे. शंभर किलोमीटर काहीतरी राहिलेला आहे.
तर बघूया आपण पाटील आपल्याला आज पोहोचतो का नाही पाच वाजेपर्यंत. चला आपण पोहोचलोय आता कन्याकुमारीमध्ये आणि आपला मित्र पाटील त्याला झोपायला म्हणून तो गेला मागं. मग आपण सूरज सुरतेला घेतलाय पुढं. आता जाऊ आपण कुठल्यातरी एक बीचवर आणि मस्त रूम घेऊन मस्त की बीचची मजा घेऊ. चला जाऊया बीचवर कुठल्या तरी एक.
कन्याकुमारीला पोहोचलेलो आहेत आणि अगोदर आम्ही हॉटेल घेतलेलं आहे, रूम बुक केलेत. आता आपलं लगेज काढतात, लगेज घेऊन जाऊ वरती लगेच आपण पण. पाचशे बाई आतमध्ये लगेज काढते. मी मस्त बॅग घेतो आणि छो. हॉटेलच्या बाहेर समोर प्लेस आहे, तिथं मोर उतरलेले आहेत, जोडी आहे, एक इथे एक आहे आणि एक इथे एक आहे. आणि हॉटेलच्या रूममधनं सनसेट खूप सुंदर दिसतो बघा. आता आम्ही आलो आहेत जेवायला, थोडंफार बघूया आपण इथली जेवणाची टेस्ट कशी आहे. चला आता आम्ही मस्त चिकन आणली आणि दोघांना उपवास आहे, ते ना व्हेज मागवलेलं आहे. तर ऑर्डर येते आपल्या, जेवून घेऊ पहिले. राईस आणि बटर नान पण आलेले, हे दोघाही सुरत पण गेलेले लगेच जेवायला. सगळी पब्लिक जेवून घेते, तर आपण पण जेवून घेऊ. चला चला मित्रांनो, आपलं मस्त जेवण झालेलं आहे आणि पोट भरून सगळे जेवून घेतलेलं आम्ही. आता आम्ही चालू रूमवर. तर आपण भेटू उद्याच्या न्यू ब्लॉगमध्ये. तुमचा असाच भरभरून प्रेम द्या आणि आपल्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. Bye bye.